डिस्टन्सच कमी आहे.
काय?
हा डिस्टन्स.
ए, इकडे हे केला.
इथं सोफा आला तर इथे टीव्ही आहे.
ए, या इकडे हवेशीर या, या बेडरूम मध्ये या.
असंच की मग डिस्टन्स कमी आहे ना.
कमी आहे.
कपाट लावणार की आमच्यात तसंच आहे, कमीच आहे. उलट कपाट लावलेलं चांगलं.
सचिन, हा एक मोठा बेड इथं सहा बाय आठ, आठ बाय आठ, कापूर आठ बाय आठ ना, एट बाय एट.
हा चांगला आहे.
आणि ह्याच कॉर्नरला घेतलाय बघितलेच.
असा घ्यायचा.
हा तेच ना, असा चौकोन हे का असा आहे हा चौक.
असा घ्यायचा बेड, असा लय चांगला. तिकडं डोकं, तिकडं डोकं.
इथं डोकं आणि इथं पाय.
हा बरोबर आहे ना, पण हा कॉर्नर घ्यायचा, हा कॉर्नर म्हणजे इथं प्रेमाइसच मिळेल.
हा असं, हा असं
म्हणजे इथं कपाट बसू शकते कोपऱ्याला. करून व्यवस्थित.
नाही नाही नाही, इथं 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 बाळा.
करून घ्यायचंय कपाट.
तेच की करून घ्यायचं, म्हणजे ते पिलरचं हे हे होतं ना जागा सगळी.
नाहीतर मग आपल्याला असं करावं लागेल, नाही पण हे असं इथे असा बेड ठेवला तर हे वेस्ट होते.
नाही नाही, हे जर लोकेशन हा कोपऱ्याचं बरं आहे, पण अपूर्व आठ बाय आठचा खरंच गरजेचं आहे का?
हा आदित्य बसतच नाही ना सहा बाय सहा.
दोन दोन चार दोन सहा दोन आठ,
अजून एक बेडरूम
कारण का ऍटलिस्ट एल तर पाहिजे ना, कपाट ह्याच्यातली करायची आहे ना आपल्याला टाईल्स टाकून.
चार लागा आहे.
बाथरूम पण मोठं झालंय आपलं. तिथलं बाथरूम छोटं झालं.
सहा बाय आठ हा ठीक आहे बघ, हा ठीक आहे.
तिकडं पण केलं ना एक छोटं.
सहा बाय आठ घेतला पाहिजे. आठ बाय सहा, आठ बाय आठ घेऊन बसणार नाही.
सहा बाय आठ ठीक आहे ना, सहा बाय आठ
हम्म.
तो पण बनवूनच घ्यावा लागेल.
किंवा सहा बाय सात.
नाही, आदित्य बोला ना, असा बसण्याचा घ्यान करणार आहे तो बेडला.
हा खालती जास्त
जास्त उंच नाही, नवीन
लय उंच नाही.
उंच नाही पाहिजे,
पद्धतीचा,
अशा त्यांच्या रूम मध्ये नव्हता का तो?
खालती पाहिजे, म्हणजे जास्तीत जास्त एवढा.
नवीन पद्धतीचा एवढा अ एवढा
हम्म.
काय
एक असं वर्कवाला नाही, डिरेक्टली आपण खालती पण हे करू शकतो, म्हणजे एवढाच असं.
एवढा नवीन पद्धतीचा, असं नवीन पद्धतीचा काहीतरी हाईट एवढीच राहणार जास्त.
आणि गादीमुळे थोडं वर येते अजून.
हा,
हा
अगं अजून पोझिशन नाही घेतलं ना, ते धुवून घेणार सगळं.
ते आता रूम दिली ना, ते आधीला येतं ना तुम्हाला डेकोरेशन कसं करायचं, कपाट कुठं टाकायचं, काय कुठं करायचं असं.
अजून ते काय टचअप केलंय, अजून पोझिशन घेण्या इतपत अजून हा फ्लॅट तयार नाही झालेला.
ते काय आहे? फोडतील का काय?
आणि काहीतरी ते पा केलंय त्यांनी, सगळं खोदलेलं होतं, आता कलर मारलाय.
वायरिंगचं हे केलंय,
वायर पण दिसत नाही आतमध्ये.
हे काय खालून पण खोदलेलं होतं
ठीक आहे, कन्सिल ठीक आहे.
हम्म.
ते आता लावलंय.
हे हे काय लावलं ग
काय माहिती, हे इथं लावलंय, तिकडे पण लावलंय, किचन मध्ये पण लावलंय.
खिडकी अशी एसी साठी दिलं असेल ना?
हा, ते
एसी साठी.
सचिन? ए सचिन, तुला काय वाटतं, टू बी एच के ठीक आहे ना? ह्याला एक संडास आणि एक बाथरूम बस.
माझ्या मते आधीला इकडं द्यावा.
नाही, आधी तिथंच. हे बघ तुझे ठरव, तुम्ही ठरवावं.
मला एक द्या.
तुला हाय की तिकडं.
कुठं?
हे आपल्या देवारात या. ए या, ए सुरेखा, सुरेखा ताई, ए बाळा माझ्या देवारात या. या देवार ये ना, या इथं देवार आहे. हा हा इथं देवार आहे छोटासा, एकट्यासाठी माझी जागा आहे. थोडंसं झालं ना हे थोडं पुढे घेणार हलकंसं, थोडंसं एक दोन फूट. इथून पत्रा येईल खाली, इथून आहे ना असा पत्रा येईल, हे एवढ्यापर्यंतच आहे पाईप, जास्तीत जास्त पाईपापर्यंत.
ते काढणार आहे परत.
हा जा ना, पण आता नाही, चौकात ओसी आली की
सांगितलं की तसं त्याला.
नाही बघू. रामकृष्ण हरी.
कारण हा कॉलम आहे ना, तोडता येणार नाही.
कुठे
हा कॉलम असणार आहे, कुठं आहे असं खाली आलेला.
मग हे कुठे तोडणार सांगतोय. चालतं ठीक आहे, चला चला. गाडीचं टायमिंग बघा, नाही तर माझ्यामुळे पुन्हा.
इथं अजून त्या सहा.